तर राजकीय वर्तुळातून एक मोठी घडामोड. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकरांवर ईडीनं टाकलेल्या धाडीवरून उद्धव ठाकरे आणि शरद पवारांनी केंद्र सरकारवर हल्लाबोल केलाय. जुलूमशहांचा निपात जनताच करेल असा इशारा उद्धव ठाकरेंनी दिलाय. तर जोपर्यंत दिल्लीचं सरकार बदलत नाही तोपर्यंत धाडी सुरूच राहणार असं विधान शरद पवारांनी केलंय.
राम मंदिराचं निर्माण होतंय. शेवटी जुलमी अत्याचार करणाऱ्यांचा अंत हा केलाच पाहिजे ही शिकवण देणाऱ्या रामाचं मंदिर उभं राहते. त्याच्यामुळे या जुलमी अत्याचारी राजवटीचा शेवट जनता करेलच, त्याच्याबद्दल मी नंतर बोलेन. आणि म्हणून तर आपण त्याला प्रभू श्रीराम किंवा भगवान कृष्ण मानतो, तर त्याच्यावरती मी नंतर बोलेन, आता त्याच्यात मी जात नाही. पण या जुलुमशहांचा निपात जनता करेल.
साधी गोष्ट आहे की जोपर्यंत सरकार दिल्लीचं बदलत नाही तोपर्यंत हे होणार. आजचं जे काही वायकरांचं वाचायला मिळालं, मला काही डिटेल्स माहिती नाही, पण त्यांच्यावरचा हल्ला असेल किंवा यापूर्वी रोहित पवारांच्या संदर्भातली गोष्ट असेल, या गोष्टी होत असतात. सत्ताधारी पक्षांनी विशेषतः आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ते या बाबतीत त्यांचं लक्ष अधिक असतं.